आणि शहांच्या भेटीनंतर दादांच्या देवगिरी बंगल्यावर सुद्धा तातडीची बैठक सुरू आहे अशी माहिती समोर येते आणि या बैठकीला अजितदादा, प्रफुल्ल पटेल आणि तटकरेंमध्ये ही बैठक सुरू असल्याची माहिती आपण पाहिलं की अजित अजित पवार सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत आणि अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, सगळ्या अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या घरी जाऊन बाप्पाचं दर्शन घेतल्यावर आता अमित शहा या प्रमुख नेत्यांसोबत सुद्धा बैठक घेत आहेत. काय अपडेट मिळत आहेत? बैठक सुरू आहे पण बैठकीमध्ये सध्या सुरू काय?
शहा बैठक घेतली. अमित शहा आणि अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची काही वेळापूर्वी बैठक झाली आणि त्याच्यानंतर अजित पवार यांच्या देवगिरी या निवासस्थानी जे आहेत ते प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, अजित पवार या प्रमुख नेत्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठक सुरू आहे. काल देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची बैठक झाली. याच्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र माफ करा देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांची बैठक झाली. आज सकाळी सुद्धा देवेंद्र फडणवीस अमित शहा यांना रिसीव्ह करण्यासाठी त्यांच्या घरी जे आहे ते सह्याद्रीला गेले होते आणि त्याच्यानंतर अजित पवार यांची आज बैठक झाली. कुठे समन्वयाचा मेन विषय होता आणि त्याच्यासोबतच जी बारा राज्यपाल नियुक्त आमदारांचा विषय तो तिथे चर्चेचा विषय होता आणि या सगळ्या अनुषंगाने जी चर्चा अमित शहा यांच्यासोबत झाली त्याच्याच अनुषंगाने इथे बैठक जी आहे ती सुरू आहे.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.